विकास काय बारामती मतदारसंघाचा हा विकास आहे बघा ही समोरचा दिसतो
तुम्हाला काय वाटतं की अजून काय सुखसुविधा अं, मिळाल्या पाहिजे?
काय लोकांना फक्त शरद पवारांना तकलीफ लोकांना ज्या दिली ना त्यामुळं लोक चिडलेली जास्त.
आ, माझं तर वैयक्तिक मत आहे की ही निवडणूक विकासाच्या आ- आधारावरच अ, लढली गेली पाहिजे. लोकांनी भविष्यकाळच बघितला पाहिजे आपला भविष्यकाळ कसा उज्ज्वल होईल ह्या दृष्टीनेच अ, हे अ, येणारं मतदान केलं पाहिजे लोकांनी.
तरुणांसाठी अ, प्रत्येक गावोगावी ओपन जिम दादांनी दिलेले आहेत. परत अ, रोजगारांचं बरंचसं असं बारामती मॉडेल दादांनी बनवलेलं आहे.
कामं चांगली झाली आहेत दादांचं लक्ष आहे बारामतीवरती बारामतीसाठी दादाच अं, कामं करू शकतात.
नमस्कार, मी राजेंद्र मोरे. मी आज आलेलो आहे वानेवाडी या ठिकाणी आणि बारामती मतदारसंघातील लोकांचं नक्की या निवडणुकीमध्ये काय ठरलं हे आपण जाणून घेण्यास या ठिकाणी आलेलो आहे. नमस्कार दादा, मला सांगा बारामती मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे का आणि तो कोणामुळे झाला?
बारामतीमध्ये विकास झाला आहे तो दादांमुळे झाला आहे.
अ, विकासाची बुलेट ट्रेन म्हणून आम्ही पाहतो दादांकडे आणि त्यामुळे आम्ही दादांच्या मागे आम्ही आमची जनता तर दादांच्या मागे ठाम आहे.
अं, विकास कामांबद्दल थोडं सांगू शकाल की काय काय विकास कामं झालेली आहेत?
विकास काम म्हटलं तर अंतर्गत रस्ते म्हणा गटराची स्कीम म्हणा आम्हाला विरो विरंगुळा केंद्र दिले ज्येष्ठ नागरिकांसाठी परत अ, अ, सामाजिक सभागृह मंजूर करून दिले भरपूर. असं अनेक अ, ग्रामपंचायतला जे ग्राउंड लेवलला जे कामं लागतात ते दादांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण केलेले आहेत.
मला सांगा की येणारी जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये विकासाच्या आध- आधारावरती ती निवडणूक लढली जाईल का भावनिकतेच्या आधारावर?
नाही, आ, माझं तर वैयक्तिक मत आहे की ही निवडणूक विकासाच्या आ- आधारावरच अ, लढली गेली पाहिजे. लोकांनी भविष्यकाळच बघितला पाहिजे आपला भविष्यकाळ कसा उज्ज्वल होईल ह्या दृष्टीनेच अ, हे अ, येणारं मतदान केलं पाहिजे लोकांनी.
तुम्हाला काय वाटतं की या मतदारसंघामध्ये अजून कोणकोणत्या सुख सुखसुविधा आल्या पाहिजेत किंवा अजून काय सु- सुधारणा झाली पाहिजे?
दादांच्या माध्यमातून बरेच विकास कामं झाले म्हणजे दादाची ओढदौड चालूच आहे, पण क- कुठलेही प्रश्न घेऊन गेले तर दादा पूर्णच करतात. तर काही
अं, तरुणांच्यासाठी काय तुम्ही सांगू शकाल?
तरुणांसाठी काय ब- कुणाला नोकरी व्यवसाय का कशात काय आर्थिक सहाय्य काय प- कमी पडत असेल त्यांना सहाय्य मिळावं आणि दादा ते पूर पूर्तता करतातच.
येणाऱ्या निवडणुकीत अ, सुनीता म्हणजे दादांच्या गटाचं प्राबल्य राहील.
अं, आता तुम्ही बोलता बोलता उल्लेख केला सुनेत्राताई वहिनींचा, तर दादांच्या पत्नी एवढीच त्यांची ओळख आहे का त्यांचं सामाजिक कार्य काय आहे त्यांचं वैयक्तिक कार्य काय आहे तुम्हाला सांगू शकाल का?
त्यांचं सामाजिक कार्य आहे, महिला बचत गटाशी त्यांचा संपर्क आहे आणि अ, बऱ्याच कार्यक्रमात विकास कामांबाबत त्यांचा सुद्धा पाठपुरावा असतो.
अं, मग मला सांगा की तुमचं मत नक्की उमेदवाराला असेल का पक्षाला असेल?
आमचं मत विकासाला असेल.
अं, नक्कीच. दादा तुम्हाला काय वाटतं?
विकासालाच महत्व.
यावेळेसची निवडणूक होणार ती एकतर्फी होईल का काटेकी टक्कर होईल?
काटेकी टक्कर होईल, पण दादाच एक नंबर भविष्यासाठी दादाच चांगले आहे.
कामं चांगली झाली आहेत दादांचं लक्ष आहे बारामतीवरती. बारामतीसाठी दादाच अं, कामं करू शकतात.
अ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो उमेदवार अ, निवडणुकीसाठी उभा राहील त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असू शकतात?
दादा दादांच्या आम्ही दादांचे कार्यकर्ते अजून दादांनी जो उमेदवार दिल त्याला आम्ही मतदान करणार. मग दादांनी दादा त्यांच्यामुळे कसं काय काम करून दिल ते करतीलच.
बारामती मतदारसंघामध्ये विकास हे फक्त आदरणीय अजितदादांमुळे झालेला आहे. म्हणजे वाड्या वस्तीवरती रस्ते किंवा गटरे सगळे दादांनीच केलेले आहेत. तरुणांसाठी अं, प्रत्येक गावोगावी ओपन जिम दादांनी दिलेले आहेत. परत अं, रोजगारांचं बरंचसं असं बारामती मॉडेल दादांनी बनवलेलं आहे. लोकांनी फक्त विकासाकडे बघितलं पाहिजे, भावनिकतेवरती काही चालत नाहीये. भावनिकतेवरती जे विकास होऊ शकत नाही आपला, फक्त दादाच विकास करू शकतात. त्यामुळे लोकांनी विकासावर बघितलं पाहिजे.
मला सांगा की माननीय सुनेत्रा वहिनी यांची ओळख फक्त दादांच्या पत्नी म्हणून आहे का त्यांचं स्वतःचं काही सामाजिक कार्य आहे?
नाही, नाही, त्यांचं स्वतः सामाजिक कार्य आहे. अं, त्यांचं आजच नाही तर एक चौदा पंधरा वर्षापासून सामाजिक कार्य चालू आहे.
अ, सुनेत्रा वहिनींनी एन्व्हायरमेंटल फोरमच्या माध्यमातून असेल किंवा अ, ते अ, ते बारामती टेक्सटाईल पार्कच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. अनेक ठिकाणी अ, खो- ओढा खोलीकरण असेल, असे भरपूर प्रमाणात त्यांनी काम त्यांचं चालू आहे आणि भविष्यात आणखी संधी असेल तर त्यांना आपल्याला निवडून द्यावेच लागेल. मतदारांचा कौल हा अजितदादांच्या म- राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे असणार आहे, यात काही शंकाच नाही आहे.
नाही, भावनेच्या नावावर लढायचं कसं आहे, ती म्हातारी कोतारी माणसं लढते, पण बाकीचे आता तरुण पोरांना सगळ्यांना माहिती आपलं कामाची गरज आहे. आता आम्हाला कोण ओळखते त्या टायमाला? हा नावाने ओळखणार एवढंच नेता आम्हाला या मागं
यावेळेस अ, निवडणुकीमध्ये वारं कुणाच्या बाजूने असू शकते किंवा हवा कुणाच्या असू शकते?
ते दादांच्याच मागं हवा असणार आहे.
मला सांगा ही निवडणूक एकतर्फी होईल का काटेकी टक्कर होईल?
अं, काटेकी टक्कर होईल पण अं, दादांचं शंभर टक्के सुनेत्रा वहिनी निवडून येतील.
दादांबद्दल जर सांगायचं झालं तर तालुक्यातला सामान्य माणूस पण दादापर्यंत जाऊ शकतो. तिथं कोणालाही नेता घेऊन जायची गरज नाही, पुढारी घेऊन जायची गरज नाही. दादांना फक्त एक पत्र जरी दिलं सामान्य माणसाने की लगेच दादा त्याच्यावरती मार्ग काढण्याचा प्रयत्न म्हणजे शंभर टक्के मार्ग काढतातच. हे दादांचं एक खासियत आहे कामाबद्दलची. आणि त्याच्यामुळे माझं एक ह्या चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान आहे लोकांना की दादांच्या मागं खंबीरपणे लोकांनी उभं राहिलं पाहिजे. आणि जर तालुक्याचा आणखीन ह्याच्यापेक्षा जास्त विकास करायचा असेल तर सुनेत्रा वहिनींना भरघोस मतांनी निवडून दिलं पाहिजे, तेवढंच मला सांगायचं आहे.
सगळा मो- विकास शरद पवारांनी केला अगोदर, तिथून पुढे बाकीच्या लोकांनी केलेलं आहे. पण मेन जे आहे ते शरद पवार आहे.
अं, काय काय विकास केला पवार साहेबांनी काय सांगू शकाल?
त्यांनी भरपूर इथं पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग कॉलेज हे त्यांच्यामुळे सुरुवात झालेली आहे अगोदर आधी काही नव्हतं बारामतीमध्ये.
पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की जो विकास झालेला आहे तो माननीय ajit dada pawar साहेब यांनी केलेला आहे.
ते नंतर त्यांनी केलेलं आहे पण मेन जी सुरुवात केली ती साहेबांनी केलेली आहे.
मग यावेळेस या मतदानामध्ये आता जी दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये मतदारांचा कौल नक्की कोणाच्या बाजूने असू शकतो?
सुप्रिया सुळे असू शकतो जास्त.
ताईंना सुप्रिया ताईंना विकास हे काय बारामती स- मतदारसंघाचा हा विकास आहे बघा. हे समोरचा दिसतोय तो
मग तुम्हाला काय वाटतं की अजून काय सुखसुविधा अं, मिळाल्या पाहिजे?
काय नाही काय लोकांना फक्त शरद पवारांना तकलीफ लोकांना ज्या दिली ना, त्यामुळं लोक चिडलेली जास्त. म्हाताऱ्या माणसाला घराच्या बाहेर काढलं, त्याचं संपूर्ण उद्ध्वस्त केलं म्हणायचं. त्याच्यामुळे लोकांच्या मनात फार रोष आहे. जरी माळेगावचा जे मतदारसंघ असला ना अजित पवारचा, तरी मतदान फार कमी होईल.
चालतंय काही रस्ता आहे रस्ता याची एकच उदाहरण आहे रस्ता.
बरं, तो पूर्ण झालाय का पूर्ण होणार आहे?
पूर्ण झालता पण व्यवस्थित झाला नाही
मग तुम्ही लोकप्रतिनिधींकडून काय अपेक्षा ठेवू शकता की अजून अं, जे उमेदवार उभा राहणार आहेत त्यांनी काय केलं पाहिजे? एक अं, मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
काय सगळ्या सुविधा द्यायला पाहिजे जनतेला. जनतेचं मध्ये काय जनता काय मागते त्यांना काय तेवढंच मागते ना.
अं, तर आपण पाहिलं की माळेगावकरांच्या मनामध्ये नक्की चाललंय काय त्यांचा अं, कौल कोणाच्या बाजूने आहे किंवा विकासाच्या आधारावरती राजकारण व्हावं असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. तर हे सगळं आपण पाहू शकता tumch_kay_tharalay या युट्यूब चॅनेलवर.